व्यवस्थापनाचे शिक्षण घेतलेल्या पदवीधरांनी कर्तव्यनिष्ठ नागरिक म्हणून आपली भूमिका स्वीकारण्याचे आणि आत्मनिर्भर भारताच्या दृष्टिकोनासाठी राष्ट्रनिर्माणात सक्रिय योगदान द्यावे. त्यांच्या पदवीचे खरे मूल्य केवळ वैयक्तिक यशामध्ये नाही, तर इतरांप्रती संवेदनशीलता बाळगण्यात आणि कठीण प्रसंगी इतरांना मदत करण्याच्या इच्छेमध्ये आहे, असे प्रतिपादन झारखंडचे राज्यपाल संतोष कुमार गंगवार यांनी केलंय. Pune इन्स्टिट्यूट ऑफ बिझनेस मॅनेजमेंटचा अर्थात पी आय बी एमचा पंधरावा दीक्षांत समारंभ नुकताच पार पडला. पिरंगुट येथील पी आय बी एमच्या कॅम्पसमध्ये आयोजित समारंभासाठी राष्ट्रीय महिला आयोगाच्या माजी अध्यक्षा, राज्यसभा खासदार रेखा शर्मा, टाटा ऑटोकॉम्प सिस्टीम्स लिमिटेडचे अध्यक्ष अरविंद गोयल, रिलायन्स जिओमार्टचे सीईओ संदीप वर्गिती, टाटा मोटर्स फायनान्सचे व्यवस्थापकीय संचालक नीरज धवन, पी आय बी एमचे संस्थापक अध्यक्ष रमनप्रीत यांच्यासह विविध क्षेत्रातील नामवंत पाहुण्यांची विशेष उपस्थिती होती. दुपारच्या सत्रात ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट एस के जैन, टाटा प्रोजेक्टचे व्यवस्थापकीय संचालक विनायक पै, स्टेट स्ट्रीटचे कार्यकारी उपाध्यक्ष अरिंदम बॅनर्जी, माजी केंद्रीय शिक्षण राज्यमंत्री सुभाष सरकार, Pune ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांच्या हस्ते पदवी प्रमाणपत्र प्रदान करण्यात आलंय. संतोष कुमार गंगवार म्हणाले, विद्यार्थ्यांनी स्पष्ट विचार करून असे निर्णय घ्यावेत ज्यामुळे इतरांवर सकारात्मक प्रभाव पडेल. विद्यार्थ्यांचे वैयक्तिक सामर्थ्य राष्ट्रांचे भविष्य घडवणारे आहे. पी आय बी एमच्या मजबूत कॉर्पोरेट संबंधांचे कौतुक वाटत असून पंतप्रधान narendramodi यांच्या आत्मनिर्भर भारताचे स्वप्न साकार होण्यासाठी हे प्रयत्न उपयुक्त ठरतील. केवळ वैयक्तिक यशावर लक्ष केंद्रित न करता राष्ट्रांच्या भविष्याचा विचार विद्यार्थ्यांनी करावा. रमनप्रीत यांनी मान्यवर आणि पदवीधर विद्यार्थ्यांचं स्वागत केलंय. दोन हजार सातमध्ये स्थापनेपासूनच्या पी आय बी एमच्या प्रवासावर त्यांनी प्रकाश टाकत शैक्षणिक आणि कॉर्पोरेट जगतातील अंतर कमी करून भविष्यातील सक्षम नेते घडवण्याच्या संस्थेच्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार केलाय. लवकरच P I B M skill university म्हणून विकसित होणार असल्याची महत्त्वपूर्ण घोषणा करत संस्थेला जागतिक दर्जाची युनिव्हर्सिटी बनवण्यासाठी अथक परिश्रम करत असल्याचं सांगितलंय. विद्यार्थ्यांना मोठे विचार करून मोठे यश मिळवा असा सल्लाही त्यांनी दिलाय. तसेच केवळ तीन टक्के विद्यार्थी जे दूरदृष्टी बाळगतात आणि इतरांना मार्गदर्शन करतात त्यांच्यापैकी एक होण्याचं आवाहन केलंय. धोका पत्करण्याची क्षमता आणि आपल्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडणे यशाची गुरुकिल्ली असल्याचं सांगून त्यांनी पदवीधरांना शुभेच्छा दिल्यात. अरविंद गोयल, रेखा शर्मा यांनीही मार्गदर्शन केलंय.
We, we will also be part, part of that. twenty-two batch, this batch, the twenty-two and twenty-four batch, was a privileged batch because, because we started in, in twenty twenty-two with the full operation of the campus. So first of all, I would like that, that all the twenty twenty-two batch, batch welcome here, and a great applause to you and to all the parents.
Talking about the management of time, many people these days forget, and especially in India, they forget that time is very, very valuable.
आप जो भी कुछ कर रहे हो, अगर समय पर कर रहे हो तो आपकी ज़िंदगी बहुत ज़्यादा सुधर जाती है. लेकिन आज सभी लोग भाग रहे हैं किसी भी तरफ और टाइम मैनेजमेंट भूल जाते हैं. And when I am talking about the management of the family, you must give some kind of priority to your family also while you are chasing your dreams, because sometimes you forget to balance between your own personal life and your professional life. So you must
अभिभावकों तथा विशेष रूप से आज उपाधि प्राप्त कर रहे सभी छात्र छात्राओं को हार्दिक बधाई और शुभकामनाएं देता हूं। आप सभी विद्यार्थियों ने अपने परिश्रम, अनुशासन और निष्ठा के बल पर जो सफलता अर्जित की है, वो केवल आपकी व्यक्तिगत उपलब्धि नहीं है, बल्कि संस्थान की शिक्षण परंपरा और पूरे समाज के लिए एक गौरव का विषय है। दीक्षांत समारोह एक औपचारिकता नहीं है, बल्कि ये जीवन के एक चरण से दूसरे चरण में प्रवेश का संस्कार है। नए उत्तरदायित्व के शुभारंभ का दिन है। ये अवसर है जब छात्र विद्यार्थियों से विचारक और कर्तव्यनिष्ठ नागरिक बनने का और ये दिशा प्रारंभ होती है। अब वो समय आ गया है जब आपको अपने ज्ञान, कौशल और मूल्यों को समाज, उद्योग और राष्ट्र हित में लगाना है। आपको हर्ष का विषय है कि Pune Institute of Business Management एक ऐसी शिक्षण संस्था है जहां छात्रों को उद्योग की बदलती हुई चुनौतियों से सीधे जुड़ने का अवसर मिलता है।
गोफार्मली आधुनिक शेतीचं नवं तंत्रज्ञान, शेतकऱ्यांना मिळते निश्चित दरावर हमी उत्पादन विक्री आणि गुंतवणूकदारांना पारदर्शक, कमी जोखीम असलेला शाश्वत नफा. गोफार्मली कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमुळे शेतकऱ्यांची हमखास प्रगती आणि जागतिक बाजारपेठांमध्ये थेट प्रवेश. स्मार्ट शेती साधनं, मार्गदर्शन, प्रशिक्षण आणि बाजारजोड सर्व एकाच छताखाली. आजच शामिल व्हा गोफार्मलीमध्ये, शाश्वत शेती समृद्ध भविष्यासाठी.